आणि यानंतरची बातमी बीडमधून आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये अठ्ठावीस तारखेला मोर्चा काढला जाईल. बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा धडकणार आहे. आणि संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी शिरसाटांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काॅवत यांच्यासोबत शिरसाट यांनी अर्धा तास चर्चा केली आहे. नवनीत काॅवत यांनी नुकताच पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. बारगळ यांना त्या पदावरून त्यांची दुसरीकडे बदली करण्यात आली आणि त्यानंतर नवनीत काॅवत यांनी बीडच्या पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर संजय शिरसाट यांनी त्यांच्याशी बातचीत केली आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.